नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलो आहे एक देसी जुगाड. तर देसी जुगाड पाहण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर शेतकरी मित्रांनो, आपण बनवलेला आहे देशी जुगाड तोफ. बघू शकता घरच्या घरी आणि एकदम कमी खर्चामध्ये आपल्याला ही तोफ बनवता येते. जास्त काही खर्च करायचं काम नाही, फक्त एकदम पाईप लागतात आणि एक आपलं घरगुती जे लायटर असते, आपण गॅससाठी लायटर वापरतो, ते लायटर वापरायचं आहे बा, बघू शकता. तर आता याचा आभार तर तुम्ही ऐकलेलाच आहे. बनवायचं कसं, तर सगळ्यात अगोदर आपण काय करायचं, एक 3 इंची पाईप घ्यायचा आहे. बघू शकता मधात जो मधामध्ये आपण जोडलेला आहे तो 3 इंची पाईप. त्याच्यानंतर काय केलं आपण, एक 3 बाय 2.5 नाही 3 बाय 2, 3 बाय 2चे काय केलं आहे रेड्युसर. जर तुम्ही सरळ जर पाईप लावला शेतकरी मित्रांनो तर काय होईल की मोठा आवाज येणार नाही. त्याच्यामुळे काय केलं आपण, समोरचा जो पाईप आहे तो छोटा लावला, जेणेकरून काय होईल मोठा आवाज येईल. तर काय केलं आपण, इथं 3चा पाईप लावला आहे, इथं 3 बाय 2चं एक रेड्युसर लावलं आहे आणि त्याला एक 2चा असा 2 फूट 1.5 फूट पाईप लावला आहे. तर 3 इंची पाईपाला काय करायचं आपल्याला इथे एक होल पाडून घ्यायचा आणि काय करायचं, इथं आपल्याकडे जर डायरेक्ट कॅप असेल तर डायरेक्ट कॅप पण लावू शकतो, पण माझ्याकडे आट्याची कॅप असल्यामुळे मी इथं रेड्युसर लावून इथं कॅप लावली आणि मागं याला लायटर लावले. अशा प्रकारे लायटर एमसील जोडून लायटर लावले. तर आता परत एकदा त्याचा साऊंड कसा होतो ते मी तुम्हाला दाखवतो. तर इकडे तर शेतकरी मित्रांनो बघू शकता इकडे आहे कार्बेट. तर मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगायचं विसरलो, लांब आहे तिकडे. हे पहा बघू शकता ही जी रिंग आहे या होलवरती काय करायचं, ही रिंग अशा प्रकारे आपण काय केलेली अशी कट केलेली आहे, पहा बघू शकता. तर ही रिंग काय करायची याच्यावरती अशी लावून द्यायची, हे पहा सेफ्टीसाठी, म्हणजे रिंग अशी मागं पुढं होईल. जेव्हा आपण कार्बेट टाकल त्याच्यानंतर काय करायचं, ही रिंग या बरोबर होलवरती अशी झाकून घ्यायची, जेणेकरून आपल्याला कोणतीही इजा होणार नाही. आणि ही बंदूक फक्त आपण कोणत्याही प्राण्याला जंगली इजा, कोणत्याही प्राण्याला या बंदुकीपासून इजा होणार नाही. ही फक्त आपल्याला शेतातील जंगली प्राणी पळवण्यासाठी याचा आपण वापर करणार आहोत. तर चला, तर इकडे आता आपण दाखवणार आहोत कार्बेट. तर हे बघू शकता अशा प्रकारे कार्बेट असते शेतकरी मित्रांनो, कॅल्शियम कार्बाईड हे आपल्याला वेल्डिंगच्या दुकानावर सहज मिळून जाईल. तर काय करायचं, याचा फक्त 1-2 तुकडा घ्यायचा, असा बारीक, एकदम बारीक तुकडा घ्यायचा, जास्त काय असा मोठा घ्यायचा नाही तुकडा. हे पहा बघू शकता एकदम बारीक असा तुकडा घ्यायचा. तुकडा काय करायचा, असा होलमध्ये टाकायचा. पहा बघू शकता या होलमध्ये काय करायचं, असा तुकडा टाकून द्यायचा तो. टाकल्याच्या नंतर काहीच नाही शेतकरी मित्रांनो, फक्त असं काय करायचं, 2 थेंब पाणी याच्यामध्ये टाकायचं आपल्याला, असं 2 थेंब पहा, 2 थेंब फक्त पाणी टाकायचं याच्यामध्ये. पाणी टाकल्याच्या नंतर काय होतं शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये असा गॅस तयार होतो. गॅस तयार झाल्याच्या नंतर काय करायचं, याला लगेच लावून घ्यायचं. तोपर्यंत काय होतं, गॅस तयार होते. जास्तीत जास्त 4 नाही 5 सेकंद, मग 4 नाही 5 सेकंद वेट करायचं. आणि त्याच्यानंतर काय करायचं, हे ढकन याच्यावरती ओढल्याच्या नंतर असं दाबायचं, इकडे पहा आवाज कसा येतो पहा. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो बार कसा झाला. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही पण, आणि जर तुम्हाला डिटेल जर व्हिडिओ पाहायचा असेल बंदूक कशी बनवायची, काय बनवायची, तर आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे. A to Z माहिती त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की बंदूक तयार कशी करायची. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.